कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 67वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत करंजे या ठिकाणावरून. आता सकाळचे 5:45 झालेले आहेत. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. तर चला निघूयात. नर्मदे हर. निघालेच होतो तितक्यात या बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. तर सगळे परिक्रमावासी चाय प्रसादीचा आनंद घेत आहेत. चाय प्रसादी घेतलेली आहे आणि पुढे सगळे प्रस्थान करत आहेत. नर्मदे हर. इथे चाय प्रसादी घेतली आणि पुढे निघालो. पुढे आल्यानंतर परत या बाबांनी हाक मारलेली आहे. आयुष स्वीट्स त्यांचं हे दुकान आहे. तर परिक्रमावासी या ठिकाणी चाय प्रसादी घेत आहे सकाळ सकाळी. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. चाय प्रसादीचा आनंद घेताना आणि आनंदानं सेवा करताना परिक्रमावासी बाबा आहेत. प्रवास पार करून आम्ही रुसा या गावामध्ये आलेलो आहोत आणि रुसा या गावात आल्यानंतर या ठिकाणी हॉटेल होतं. तर बालभोगची कुठेच व्यवस्था नाही आहे, मध्ये भूक लागली होती तर इथे आम्ही नाश्ता केला. परिक्रमावासी नाश्ता करतायत. इकडे फ्रूटचं दुकान आहे, तर मला द्राक्ष आवडतात म्हणून मी द्राक्ष घेतलेले आहेत. बाकीचे परिक्रमावासी बालभोग करतायत, कोणी बालभोग घेऊन निघालेले आहेत. केला आणि निघालेला आहोत पुढे. तर बघा खूप अशी थंडी वाजत आहे. समोर धुके आहेत, सकाळी धुकं नव्हते, आता धुकं लागत आहेत कारण समोर सगळी झाडी डोंगर आहे. तर परिक्रमावासी निघालेले आहेत. उद्या आहे मकर संक्रांती. आमची संक्रांती इकडेच होणार आहे. आमच्या मैया आता उद्या नर्मदा मैयातच असणार आहेत. त्यांच्या तिकडे चाललेले आहे सोलापूरचे बाबा आउटसाईडने इकडे चालले आहेत परिक्रमावासी. सकाळपासून 17-18 किलोमीटर आलेलो आहोत. आता वाजलेले आहेत 10. तर क्षणभर विश्रांतीसाठी बसलेले आहोत आणि सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. बघा, थोडंसं विसावा म्हणून बसलंच पाहिजे. सकाळी निघल्यापासून फक्त 2 वेळा बसलेलो आहोत. मगाशी बालभोग केला तेव्हा आणि आता एकदा बसलेलो आहोत. तर चला जाऊयात पुढे. महाराज आता एक गवळण म्हणणार आहेत, त्यांची गवळण आपण ऐकूयात.
या कृष्णाला कानाला दृष्ट कशी झाली ग, कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग, तापलय आली हरीला, तापलय आली ग, तापलय आली हरीला, तापलय आली ग, तापलय आली हरीला, तापलय आली ग. काय करावे काही सुचेना, माझ्या बाळाची दृष्ट काढाना. काय करावे काही सुचेना, माझ्या बाळाची दृष्ट काढाना. कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग, कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग. तापलय आली हरीला, तापलय आली ग. लिंब नारळ डाळिंब उतरिते, माझ्या बाळाची दृष्ट काढीते. लिंब नारळ डाळिंब उतरिते, माझ्या बाळाची दृष्ट काढीते. कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग, कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग. तापलय आली हरीला, तापलय आली ग. तापलय आली हरीला, तापलय आली ग. एका जनार्दनी दृष्ट काढिली, यशोदा माता आनंदली. एका जनार्दनी दृष्ट काढिली, यशोदा माता आनंदली. या कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग, कानाला कृष्णाला दृष्ट कशी झाली ग. तापलय आली हरीला, तापलय आली ग. तापलय आली हरीला, तापलय आली ग. नर्मदे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला नर्मदे.
वा वा, खूप खूप छान. महाराजांनी अशी गवळण म्हटलेली आहे. गोरखपूर या ठिकाणी हे आश्रम आहे, अन्नक्षेत्र आहे. या ठिकाणी परिक्रमावासींची सेवा करतात. तर या मैयाने आम्हाला या ठिकाणी थांबवलेलं आहे भोजन प्रसादीसाठी. परिक्रमावासी बसतात आता. भोजन प्रसादी घेतली आणि पुढे निघालो. तितक्यात हे पाणीपुरीवाले काका आहेत, त्यांनी चाट खाण्यासाठी बोलवलेलं आहे. पण आम्ही एक एक छोटा छोटा वडा घेतलेला आहे, त्यांचाही मान राखलेला आहे आणि आलेलो आहोत इथे वडा खाण्यासाठी. तर बघा, परिक्रमावासी पण आहे सोबत. ते पाणीपुरीच्या दुकानावरती वडा खाल्ला आणि थोडंसं समोर आलो, परत त्या बाबाजींनी चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. परिक्रमावासी आमचे चाय प्रसादी घेत आहे. आता दुपारचं भोजन केलंय, आता 16 किलोमीटर जायचं आहे.
चाय प्रसादीचा आनंद घेताना पलीकडे चाय प्रसादी घेतली. पुन्हा या दादाने हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. आता पुन्हा आमचे परिक्रमावासी थांबलेले आहेत चाय प्रसादी घेण्यासाठी. मी घेत नाही आता, हे तरी घेणार आहे. नर्मदे हर. क्लायमेट पण आज चेंज आहे, थंडी आहे. गावचा आज बाजार आहे इकडे. मागच्या वर्षी आम्ही या बाजारात थांबलो होतो, तर इथे आश्रमात थांबलो होतो, तर बाजारातून मेथीची भाजी घेऊन मेथीची भाजी केली होती आम्ही आश्रमामध्ये. 16 किलोमीटरचं आज जेवणानंतर जायचं होतं, तर 4-5 किलोमीटर चालून आलेलो आहोत आणि विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. आणि आज क्लायमेट एवढं खूप सुंदर आहे, थंडी पण आहे, ऊन पण नाही, थोडी थोडी धुकं आहेत. आता 1:30 वाजलेले आहेत, तर बसणार आहोत 10 मिनटं विश्रांतीला, परत पुढे निघणार आहोत. रत्नाग्राम या ठिकाणी आल्यानंतर आशुतोष आश्रम आहे. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी सकाळी बालभोग करण्यासाठी थांबलो होतो, तर आता इथे थांबणार आहोत चाय प्रसादीसाठी. महाराजांनी हाक मारलेली आहे, चाय प्रसादी घेऊन पुढे निघणार आहोत. नर्मदे हर. मागच्या वर्षी आम्ही ते बालभोगसाठी थांबलो होतो, आत्ता पण इथे चाय प्रसादीसाठी थांबत आहोत. आश्रमाच्या आतील हा परिसर आहे, रस्त्याच्याच कडेला हे आश्रम आहे. मी ज्या ठिकाणी आज थांबणार आहोत ते हे मंदिर आहे आणि वरती आश्रम आहे गाढा सराई. आज गावचा बाजार भरलेला आहे, तर बाजारातून आम्ही आलेलो आहोत. मेथीची भाजी घेतलेली आहे आमच्या मैयाने, सदावर्त असल्यामुळे मेथीची भाजी खाणार आहोत. तर हे मंदिर आहे आणि हे पूर्ण आश्रम आहे, तर या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. आता इथे जाणार आहोत आतमध्ये. नर्मदे हर. आम्ही इथे आश्रमात आलेलो आहोत आणि आल्यानंतर आम्ही फक्त 5च मूर्ती आहोत आणि इथे सदावर्त आहे. तर आमच्या मैयाने इकडे बनवलेलं आहे. आज बाजार होता तर इथे भात बनवलेला आहे, इकडे बनवली टोमॅटोची चटणी, इकडे बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि मेथीची भाजी मिक्स. आणि काल घेतलेल्या ज्या शिळ्या चपात्या होत्या, 5 चपात्या म्हणजे काल घेतल्या होत्या चपात्या, तर त्या उरल्या होत्या, तर त्या आम्ही आता खाणार आहोत शिळ्या चपात्या. तर बघा परिक्रमावासी आता सज्ज झालेले आहेत भोजन प्रसादीसाठी. तिकडे कपडे धुवून आम्ही वाळायला घातलेले आहे. तर आम्ही 5च मूर्ती आहोत, तर इथे भोजन प्रसादी करणार आहोत. आमच्या माई आता वाढत आहे बाबाजींना.
या तुम्ही पण मस्तपैकी भोजन प्रसादी करण्यासाठी. आज आहे भोगी. भोगीच्या आज आम्हाला मिक्स तरी भाजी काहीतरी खायला भेटलेली आहे.
भाजी आणि हरभऱ्याची भाजी मिक्स आहे आणि टोमॅटोची भाजी आणि वाटाणा मिक्स आहे.
हां, उद्या आहे संक्रांत. बघू उद्या आमचा सण दिंडोरी या ठिकाणी साजरा होईल मैयाच्या किनारी. तर भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत परिक्रमावासी. मी पण बसते, तुम्ही पण या. चला.